अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप सुंदर माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. बऱ्याचशा जणांना असं वाटतं, अरे माझ्या नवऱ्याने माझं ऐकावं, माझ्या नवऱ्याने माझ्या सगळ्या गोष्टी कराव्या, माझ्या मनासारख्या गोष्टी कराव्या. बऱ्याचशामध्ये म्हणजे खूप वेगळे वेगळे जोडपे असतात. एकामध्ये नवऱ्याचा खूप म्हणजे आपण म्हणतो ना की खूप प्रेम असतं बायकोवर, तर तो तिच्यासाठी काहीही करतो, काही म्हणजे काही करतो. एकामध्ये कसं असतं की नाही, त्याचा खूप वर्चस्व असतो, मग बायकोला घाबरून राहावं लागतं. मग अशा खूप गोष्टी असतात. काही काही जणांना ॲडिक्शनचा त्रास असतो, काही काहींमध्ये इगोचा त्रास असतो. अशा खूप खूप पद्धतीचे वेगळे वेगळे जोडपे मी बघितलेले आहे. त्यामध्ये सुशिक्षित असो किंवा नसले तरीसुद्धा तुम्हाला ते प्रकार सगळीकडे बघायला मिळतील. पण त्यातनं सगळ्या सगळ्या लेडीला, सगळ्या बाईला, सगळ्या बाईंना असं वाटतं, सगळ्या ज्या लेडीज आहेत त्यांना असं वाटतं, स्त्रियांना असं वाटतं की नाही, माझ्या नवऱ्याने माझं ऐकलं पाहिजे, माझ्या नवऱ्याने मनासारखं केलं पाहिजे. मनासारखं म्हणण्यापेक्षा की त्यांच्याच भल्यासाठी आपण काही ना काही करत असतो, त्यांच्याच भल्यासाठी आपण काही ना काही गोष्टी करत असतो. पण त्यांचं कसं असतं ना की नाही, आपण बायकांचं का ऐकायचं, त्यांचं का ऐकायचं, त्यांच्या मनासारखं का करायचं. तर ह्याच्यासाठी आहे ना सगळ्यात महत्त्वाचं, आधी तुमचं नातं कसं आहे हे बघा. आधी तुम्ही तुमच्या नात्याला सुधरवा. सगळ्यात पहिले महत्त्वाचं बघा, त्यांना जे काही आवडतं ना त्या गोष्टी करा. ज्यांना त्यांना जे नाही आवडत त्या गोष्टी थोड्या कमी करा. मी असं म्हणत नाही की अगदी त्यांना आवडत नाही म्हणून ते करायचंच नाही, असं नाही आहे. पण शक्यतो तुम्हाला जर का वाटत असेल की एखादी गोष्ट त्यांच्या समोर केली, आणि समोर म्हणजे असं म्हणत नाही की मी मागणं लपून करा, पण त्यांना सांगून थोडंसं बघून अशा हिशोबाने तुम्ही करा. त्यानंतर थोडंसं मन सांभाळा. थोडंसं मन सांभाळणंसुद्धा खूप गरजेचं आहे की समोरच्याला काय आवडतं, समोरच्याला कोणत्या गोष्टी आवडतात, समोरच्याला कसं बोललेलं आवडतं, कसं वागलेलं आवडतं, या गोष्टींकडे काळजी घ्या. महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही व्यक्तीच्या हृदयापर्यंत पोहोचण्यासाठी त्याच्या पोटापर्यंत पोटापासून त्याच्याजवळ जावं लागतं. तर छान छान गोष्टी करायला खाऊ घाला. समोरच्याला काय आवडतं त्यांच्या मनासारखं करून त्यांना खाऊ घाला. परत सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगते, नवऱ्यांना हे आवडतं की त्यांच्या घरच्यांशी आपली बायको कशी वागते. पण तुम्ही म्हणाल नवऱ्याने आमच्या घरच्यांशी वागलं, कसंही वागलं तर मग चालेल का? तर असं नाही आहे. त्यांना ती जाणीव करून द्या, त्यांना ती जाणीव करून द्या. जाणीव म्हणजे करताना भांडणं कटकटी न करता ती जाणीव करून द्या की बघा हे माझं कर्म, हे माझं कर्तव्य आहे म्हणून मी ह्या गोष्टी करते, पण माझी अशी इच्छा आहे की तुम्हीसुद्धा माझ्या घरच्यांशी असंच वागा. पण असं म्हणजे ते बळजबरीपणा नसावा. इव्हन नवऱ्याचा सुद्धा बायकोवर हा बळजबरीपणा नसावा. पण तरीसुद्धा तुम्हाला खूप काही गोष्टी ह्यामधनं शिकायच्या असतात ज्या खरंच तुम्ही केल्या तर तुम्हाला फायदा होईल. पण साधे सोपे गोष्टी गोष्टीसुद्धा आहेत ज्या तुम्हाला करायच्या आहेत. त्यामध्ये मी तुम्हाला आज फक्त एक नंबर देणार आहे. तो नंबर तुम्हाला तुमच्या पतीच्या पती जिथे झो झोपतात किंवा ते ज्या वस्तू वापरतात तिथे तुम्हाला तो नंबर लिहायचा आहे आणि त्याच्याने तुम्हाला दिसेल. अगदी बरोबर तुम्हाला सांगते, मी स्वतः अनुभवलेलं आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि मॅजिकल नंबर्सचा हा माझा दुसरा अनुभव मी म्हणले ना, म्हणजे हां दुसरा अनुभव जर का मी म्हणले ना तर खरंच मला तुम्हाला सांगायला अजिबात काही वाटणार नाही, कारण मी स्वतः त्या गोष्टी अनुभवलेल्या आहे. म्हणजे विषय हा नाही, पण विषय ह्यामध्ये दुसरे भरपूर असतात, पण त्या विषयांमध्ये याचा परिणाम किती असतो ह्याबद्दल मी सांगते. तो नंबर जो असतो ना, तो नंबर किती मॅजिकल असतो, तो नंबर किती प्रभावी असतो, हेच खूप महत्त्वाचं आहे. त्याच प्रकारे तसाच एक नंबर मी तुम्हाला आज देणार आहे आणि तो नंबर तुम्हाला काय करायचा आहे, तुम्हाला तुमच्या तुम्हाला जर का जमलं तर तुमच्या अंगाच्या डाव्या बाजूला किंवा एखाद्या म्हणजे तुमच्या असू दे किंवा समोरच्याच्या असू द्या किंवा ती व्यक्ती जिथे कुठे झोपत असेल किंवा ज्या कोणते कपडे घालत असेल, समजा आता आज तुम्ही एखादे कपडे काढून ठेवले तर तिथं अगदी कॉलरच्या खाली म्हणा किंवा कुठेही छोट्याशा अगदी बारीक अक्षरात तो नंबर लिहिला तरीसुद्धा तुम्हाला त्याचे प्रभाव दिसून येतील. तुमची जी रूम असते, रूममध्ये सुद्धा एखादा समजा एखादे फोटो असेल किंवा एखादा पिक्चर असेल किंवा काही असेल किंवा एखादा आकडा असेल, कुठेही ना बेडच्या बॅकसाईडला वगैरे कुठेही तो नंबर तुम्ही एका कागदावर लिहा आणि तो तिथे चिटकून द्या. काहीही म्हणजे असा समोरच्याचा जर का समोरच्याला प्रश्न पडत असेल की असं हे का केलं आहे, तर मग ते तुम्हाला थोडंसं लपून वगैरे करणं गरजेचं आहे. पण जर का समोरचा प्रश्न करणार नसेल तर तुम्ही साहजिकपणे केलं तरीही चालेल. तर तो नंबर नक्की कोणता आहे, तो म्हणजे फाईव्ह वन फोर. इथे बघा मी तुम्हाला लिहून देते आहे फाईव्ह वन फोर हा नंबर तुम्हाला समोरच्याच्या म्हणजे समजा तुम्ही गमतीत कधी कधी बसले आणि तुम्ही लिहून दिला तर समोरच्याच्या हातावर तरीही चालेल. कोणत्याही रंगाच्या पेनाने कोणत्याही रंगाच्या म्हणजे ह्याच्याने तुम्ही लिहू शकता. फक्त डाव्या अंगा अंगावर आणि त्याचबरोबर ज्या ज्या गोष्टी कोणत्या गोष्टी ते वापरतात त्यांच्या कुठल्याही एरियामध्ये कुठेही लिहिला तरीही चालण्यासारखं आहे, त्यामध्ये असा कुठलाही प्रभाव हे नाही. तर ही गोष्ट एकदा करून बघा, स्वतः करून बघा. अगदी नाही तुम्हाला चार पाच दिवसात फरक जाणवेल, पण एक अकरा दिवस एकवीस दिवस कंटिन्यू केल्याने कोणतीही गोष्ट कंटिन्यू जर का केली तर त्याचा प्रभाव दिसून येतो. सुरुवाती सुरुवातीला आपल्याला वाटतं अरे काय आहे हे. त्यासाठी तुम्हाला मी सगळ्यात महत्त्वाचं सांगते, आपल्याला जर का रोज रोज लिहायला जमत नसेल, आपल्याला जर का रोज रोज तिथे गोष्ट करायला जमत नसेल, तर सगळ्यात सोपी गोष्ट एका कागदावर एक पांढरा पेपर घ्या, त्या पांढऱ्या पेपरवर फाईव्ह वन फोर असं लिहा आणि असं ठिकाणी ते लावा ना जिथं त्या व्यक्तीची सारखी दृष्टी जाईल. आणि सारखी दृष्टी गेली ना तर त्या मॅजिकल नंबरमध्ये एवढा प्रभाव असतो की तो प्रभाव त्याला अट्रॅक्ट करतो आणि त्याला तसं भाग पाडायला म्हणजे वागायला तसं भाग पाडतो आणि त्यानुसार त्या गोष्टी होतात. ही गोष्ट नक्की करून बघा, तुम्ही केल्यावर तुम्हाला स्वतः अनुभव येतील. फक्त ह्याच्या मागची एकच गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे सातत्यपणा, कन्सिस्टन्सी, कंटिन्युटी. मी स्व स्वतः सांगते, मी स्वतः एक नंबर मॅजिकल नंबर माझ्या स्वतःसाठी वापरला होता. तो सुरुवातीला मला सुरुवातीचे दोन दिवसात मला त्याचा फरक जाणवला, त्याच्यानंतर परत त्याचा स्लो डाऊन झाला. त्यानंतर परत थोड्या दिवसांनी मी विश्वास माझा डगमगवला नाही. मला विश्वास होता की नाही हा काहीतरी काम करेल, कधीतरी काम करेल. आणि तुम्हाला सांगते त्याचं मला जिथे वाटत होतं तिथे नसून, म्हणजे अगदी तिथेच नाही पण दुसरीकडे जिथे म्हणजे असं मला वाटलंही नव्हतं की इथे मला तिथे प्रगती मिळेल, तिथे मला ती मिळत आहे, मिळते आहे. अजून म्हणजे असं नाही म्हणणार की मी मला खूप छान प्रगती मिळालेली आहे किंवा की खूप मोठी, असं काही नाही.
पण शक्यतो मी स्वतः त्याचा अनुभव घेते आहे, मला मिळाला आहे त्याचा अनुभव आणि सगळ्यात महत्त्वाचं मला कुठे जायचं आहे याचा मार्ग मला मिळालेला आहे आणि मार्ग मिळणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला कोणत्या पद्धतीने पुढे जायचं आहे, कोणत्या पद्धतीने त्या गोष्टी सॉल्व्ह करायच्या आहे हे एकदा तुम्हाला कळालं ना, नक्कीच तुम्हाला ह्या बाकीच्या गोष्टींच्या आधारावर बसावं लागणार नाही. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे हा नक्कीच जसा सांगितला आहे तसा करा. बघा, कोणतीही वापरती गोष्ट असू दे, कशी असू दे, त्या पद्धतीने तुम्ही ती गोष्ट करा आणि स्वतः अनुभव घ्या. तुम्हाला अनुभव आल्याशिवाय अजिबात ती गोष्ट तुम्हाला पटणार नाही. पण अनुभव घ्या, सातत्याने करा, रोज करा, कंटिन्यू करा. कुठेही असं काही गरजेचं नाही की आजपासून इथे केली तर तिथंच गोष्ट, वेगळी वेगळी जागा बदलली तरी चालेल, कारण ते तुम्ही तुमच्या हा तुमच्यावर नाही करत आहे, समोरच्याच्यावर करताय. तर कधी उशीच्या खाली कागद ठेवून दिला, गादीखाली कागद ठेवून दिला, शर्टाच्या इथे कोपऱ्यावर कुठं लिहून दिला, कारण शर्टानंतर तुम्हालाच धुवायचं आहे. त्यामुळे तशा पद्धतीने तुम्हाला ती गोष्ट करायची आहे. करून बघा आणि नंतर मग मला सांगा. परत भेटूया अशाच एका अजून छानशा माहितीच्या व्हिडिओबरोबर. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.